श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा ते बारा उपाय जाणून घेणार आहोत, जे आपल्याला उद्या म्हणजेच मंगळवारी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आवर्जून करायचे आहे. कारण वर्षातून हा एक दिवस आपल्याला मिळतो आणि ह्या दिवसाची संधी आपल्याला सोडायची नाही. तो दिवस कुठला तर गणेश जयंती. उद्या आहे गणेश जयंती, त्यासोबतच उद्या तिलकुंद चतुर्थी, माघी गणेश जन्म आणि अंगारक योग हे तीनही शुभ योग जुळून येत आहे. त्यामुळे दुग्ध शर्करा योग ह्या दिवसाला म्हणजे मानलं जातं किंवा हा दिवस दुग्ध दुग्ध शर्करा योगाने ओळखला जाणार आहे. त्यामुळे ही संधी आपल्याला अजिबात सोडायची नाही. आपण म्हणतो ना दुधात साखर, तशाच पद्धतीचा उद्याचा हा योग आहे. त्यामुळे हे तीनही योग एकत्र आल्यामुळे आपल्याला भरपूर सेवा करायची आहे, त्यासोबतच छोटे छोटे उपाय करायचे आहे. आता उपाय कशासंबंधी तर शैक्षणिक अडचणी सोडवण्यासाठी, आईने मुलांसाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यासोबतच कर्जाची समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी किंवा मग तुमच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील, वैवाहिक जीवन सुरळीत नसेल तर नक्कीच तुम्ही हे छोटे छोटे उपाय करून बघा, तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, आता उ गणेश जन्म उद्या जरी असला तरीही ही तिथी बारा फेब्रुवारीला म्हणजे आजच सुरू होत आहे सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून, तर उद्या तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पण उदय तिथी ही तेरा फेब्रुवारी असल्यामुळे उद्या आपल्याला गणेश जन्म गणेश उत्सव साजरा करायचा आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल तर उपाय कुठले करायचे हे जाणून घेऊया. <clears throat> बघा, सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे, उद्या गणेश जयंती आहे, त्यामुळे आपल्याला गणेश मूर्तीवर गणपती अथर्व शीर्ष म्हणून आवर्जून अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही दुधाने करा, पंचामृताने करा किंवा पाण्याने करा, पण इतर वेळेसही आपण पाण्याने करतच असतो ना. मग हा दिवस जर एवढा महत्त्वाचा आहे तर आपण आवर्जून पंचामृताचा वापर करणं गरजेचं आहे. तरीही अगदीच वेळेवर तुम्हाला शक्यच नसेल तर मग आपण पाण्याने किंवा दुधाने तरी आवर्जून एकवीस वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. यासोबतच गणेश स्तोत्र, गणपती स्तोत्र जे आहे ते घरामध्ये अकरा किंवा एकवीस वेळेस म्हटलंच गेलं पाहिजे. तुमच्या घरात छोटे मुलं असतील तर त्यांना आवर्जून सोबत घेऊन बसा हा विधी करताना, किंवा जर अगदीच छोटे बाळ असतील, तुमची पूजा वगैरे हो झाली आणि ते झोपलेले वगैरे असतील तर मग तुम्ही ते तीर्थ त्यांना थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासोबतच उद्याच्या दिवशी हिरव्या वस्तूंचं दान आवर्जून करायचं आहे. बघा, हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे. त्यासोबतच गणपती बाप्पा म्हटलं तर बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे आपल्यावर बुधाची कृपा व्हावी किंवा जर तुमच्या पत्रिकेतील बुध ग्रह कमजोर असेल किंवा चांगल्या स्थितीत असेल तरीही बुधाचे योग्य ते परिणाम तुम्हाला मिळवून घ्यायचे असतील तर उद्याच्या दिवशी हिरव्या वस्तूंचं दान तुम्ही आवर्जून करा. त्यामध्ये कसला समावेश येतो तर हिरव्या रंगाचे कपडे तुम्ही दान करू शकता. एखादी गरजू व्यक्ती आहे तिला तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे नक्कीच दान करू शकता तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार. या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय दान करू शकता तर हिरवं धान्य, जसं हिरवे मूग आहे, अशा पद्धतीचं हिरवं जे काही आहे ते तुम्हाला दान करायचं आहे.
त्यानंतर उद्याच्या दिवशी मुगाची डाळ आवर्जून पक्ष्यांना खाऊ घालावी. असंही आपण पक्ष्यांसाठी रोज धान्य ठेवावं, परंतु उद्याच्या दिवशी आवर्जून हिरव्या म्हणजे हिरवा, आता हिरवे जे मूग आहे तुम्ही हवं तर रात्री भिजवून ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी ते पक्ष्यांसाठी खायला ठेवू शकतात किंवा हिरव्या मुगाची डाळ जरी ठेवली तरीही चालेल, परंतु हा छोटासा उपाय आवर्जून करून बघा. त्यानंतर गणपतीला उद्या आपल्याला हळद आवर्जून अर्पण करायची आहे. त्यासोबतच गणपतीला सिंदूर देखील अर्पण करायचं आहे. हळद आणि सिंदूर, सिंदूर म्हटलं तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सिंदूर गणपती बाप्पांच्या कपाळी लावल्यानंतर आपण जसं ह्या बोटाने गणपती बाप्पांना सिंदूर लावणार आहोत त्याच बोटाने आपण तोच सिंदूर आपल्याही कपाळी लावायचा आहे. असं केल्याने आपलं मानसिक स्थैर्य जे आहे ते व्यवस्थ म्हणजे ठीकठाक राहायला मदत होत असते. त्यासोबतच आपल्या ज्या काही आपल्याला मानसिक त्रास होत असेल त्यापासून मुक्तता होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच आपलं जे काही आपण काम करतो त्यामध्ये देखील आपल्याला यश मिळायला मदत होत असते, त्यामुळे हे आवर्जून करा. त्यासोबतच उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना हळद आवर्जून अर्पण करायची आहे. चिमूटभर हळद का होईना पण गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणून हळद अर्पण करायची आहे. त्यानंतरची त्यानंतर गण गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच केळी, लाडू हे सगळं काही गणपती बाप्पांना काय काय आवडतं हे आपल्याला ठाऊक असलं तरीही उद्या मोदकांपेक्षाही श्रेष्ठ असा नैवेद्य गणपती बाप्पांना आपल्याला दाखवायचा आहे. आता मोदकांपेक्षा श्रेष्ठ काय असू शकतं तर बघा, उद्या तिलकुंद चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना आपल्याला आवर्जून तिळाचे लाडू, तिळाची चिक्की किंवा थोडेसे तीळ याच्यापासून बनवलेला नैवेद्य दाखवायचा आहे. आवर्जून तुम्ही मोदक बनवा, लाडू आणा, तुम्हाला जे नैवेद्य बनवायचे आहे ते तुम्ही बनवा, परंतु तिळाच्या प्र नैवेद्याचा समावेश उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचंच आहे. आवर्जून करून बघा. नाही ते शक्य झालं तर कमीत कमी तुम्ही जे अभिषेक करणार आहात ना त्यामध्ये थोडेसे तीळ घाला आणि त्या पाण्याने तुम्ही अभिषेक घालू शकतात, परंतु तिळाचे लाडू किंवा तिळाचा एखादा पदार्थ बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. <clears throat> त्यानंतर हिरवा चारा. आता खरं तर गणेश जयंतीला, गणेश जन्माच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घालायला महत्त्व आहे, पण प्रत्येकालाच हत्ती मिळेल असं नाही, त्यामुळे तुम्ही गाईला जरी हिरवा चारा खाऊ घातला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने हिरवा चारा जर खाऊ घातला तर आपला बुधग्रह मजबूत होतो, त्यासोबतच आपल्या कामांमध्ये जे अडथळे येतात ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते, आपलं जे भाग्य आहे ते उजळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर सकाळी आता जेव्हा आता अर्थात उद्या गणेश जन्म असल्यामुळे आपण आपल्या मुख्य दरवाजाशी आवराआवर करणारच आहोत, हळदीचं लेपन वगैरे सगळ्या काही गोष्टी करणारच आहोत. त्यासोबत एक काम अजून करायचं आहे, ते कसं तर आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती, म्हणजे मुख्य दरवाजाचा वरचा जो भाग असतो ना, जर तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्ही गणपती ठेवलेला असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. तिथे तुम्ही गणपतीच्या दोन्ही बाजूने एक टिपका हळदीचा आणि एक टिपका कुंकवाचा द्यायचा आहे. रिद्धी सिद्धीच्या नावाने अशा प्रकारे दोन आपल्याला टिपके द्यायचे आहे. त्यानंतर उंबरठा पूजन वगैरे ह्या गोष्टीत आपण म्हणजे विशेष तिथींना करतच असतो, त्या गोष्टी उद्याच्या दिवशी आपल्याला करायच्या आहे. त्यानंतर बघा, जर तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून उद्या गणेश ज जयंतीचं व्रत आवर्जून आवर्जून करा. शक्य असेल तर नक्कीच करा, कारण वर्षाकाठी हा एक दिवस येतो, त्यामुळे व्रत करायला काहीही हरकत नाही.
पण जर व्रत करणं अजिबातच शक्य नसेल तर सेवा करायला विसरू नका. त्यानंतर गणेश चालिसाचे पठण आपल्याला उद्या करायचं आहे. बघा, सेवा तशा म्हटलं तर भरपूर सेवा असतात, परंतु ज्या काही महत्त्वाच्या सेवा असतात ना त्याचा जर आपण आपल्या नित्यसेवेमध्ये किंवा अशा विशेष तिथींना समावेश केला तर नक्कीच आपल्या जीवनातल्या भरपूर अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. कारण आपण प्रयत्न तर करत असतो, परंतु त्या प्रयत्नांना दैवी शक्तीची साथ मिळत नाही आणि जर आपल्या कामामध्ये सतत विघ्न येत असतील तर तुम्हाला गणेश चालिसाचं पठण करणं गरजेचं आहे. तर उद्या तुम्ही सुरुवात करा आणि इथून पुढे दर मंगळवारी तुम्ही करायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या कामामध्ये जे विघ्न येत आहे ते दूर होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर बघा, दिवसभर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचं उच्चारण करायचं आहे, मनातले मनात जप करायचा आहे. त्यानंतर ज्यांचं लग्न जमत नाही, भरपूर प्रयत्न करून झाले, स्थळं येतात पण काही ना काही कारणांमुळे जर त्यांचं लग्न मोडत असेल, जमत नसेल तर तुम्ही एक छोटासा उपाय आवर्जून करून बघा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला मिळेल. तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं, गणपती बाप्पांना अकरा हळकुंड अर्पण करायचे आहे. अकरा हळकुंड घ्यायचे, प्रत्येक हळकुंड अर्पण करताना ओम गण गणपतये नमः असं म्हणायचं, प्रार्थना करायची आणि हे जे हळकुंड आहे ते संध्याकाळी किंवा थोडा नंतर अर्पण केल्यानंतर काही वेळानंतर ते उचलून घ्यायचे. पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा, पिवळ्याच रंगाचा घ्यायचा, त्यामध्ये हे हळकुंड बांधून जर तुमची सेपरेट खोली असेल तर त्या खोलीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. पण प्रत्येकाच्या सेपरेट खोल्या नसतात, म्हणून ह्या हळकु ह्या ज्या हळकुंड आहे ते तुमच्याजवळ बाळगता येईल किंवा तुमचा एखादा कप्पा असेल त्या कप्प्यामध्ये तुम्ही ठेवून द्यायचं आहे. शक्यतो त्याची त्याच्यावर कुणाची सतत नजर पडणार नाही किंवा बाहेरून येणारे जाणारे व्यक्ती व्यक्तींची नजर त्यावर पडणार नाही याची काळजी घ्यायची आणि अशा प्रकारे हे हळकुंड आपल्याजवळ बाळगायचे आहे. आता कधीपर्यंत, तर जोपर्यंत तुमचा विवाह संपन्न होत नाही. आता लग्न ठरलं आहे आणि मग लगेच ते विसर्जित करायचं का, तर नाही, जोपर्यंत तुमचा विवाह होत नाही तोपर्यंत जवळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर ते विसर्जित करून द्यायचं आहे. बघा, त्यानंतर जे घरासाठी प्रयत्न करत आहे, घरासाठी प्रयत्न करत आहे परंतु लोन होत नाही किंवा इतर अनेक समस्या जर घरामध्ये येत असतील तर तुम्ही हा छोटासा उपाय उद्या करून बघा. गणेश पंचरत्न स्तोत्र आहे ते उद्याच्या दिवशी तुम्हाला म्हणायचं आहे आणि इथून पुढे दर चतुर्थीला ते तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, करून बघा, घरा घर घेण्याच्यामध्ये ज्या काही समस्या निर्माण होत असतील किंवा घर नावावर होत नसेल, घराच्या बाबतीत कुठल्याही समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. नक्कीच तुम्हाला त्या कामामध्ये यश म्हणजे यश प्राप्त होईल. त्या स्वामी भक्त हो, हे छोटे छोटे उपाय होते जे उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचे आहे. सेवा म्हणायला गेलं ना आता भरपूर असतात, परंतु तुमच्या समस्येशी संबंधित तुम्ही ते उपाय करा आणि मनोभावे करा, विश्वासाने करा, त्यासोबतच सातत्य ठेवा. नक्कीच गणपती बाप्पा तुमचे सगळे विघ्न दूर करतील आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांकडे घेऊन जाईल. तर नक्कीच आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.